ओम शांती. तीन एप्रिल एकोणावीसशे ब्याऐंशी या मुरलीचं नाव आहे. सर्वप्रथम त्याग आहे देहभानाचे त्याग. बापदादा आपल्या त्यागमूर्त मुलांना पाहत आहेत. प्रत्येक ब्राह्मणात्मा त्याग स्वरूप आहे, पण वरसा सांभाळण्यात आणि वाढवण्यात नंबर बनून जातात. त्यागाची व्याख्या खूपच गुह्य आहे. म्हणताना सगळेच म्हणतात की तन, मन, धन, संबंध सगळ्याच गोष्टीचा त्याग केला, पण देहाचा त्याग केला म्हणजे देहाच्या भानचा त्याग. ज्या गोष्टीचा त्याग केला त्याचा संकल्पही करू शकत नाही. तुम्ही ब्राह्मण आत्म्यांनी देहभानाचा त्याग केला, संकल्प केला की बुद्धीने कधी या जुन्या घराकडे आकर्षित होणार नाही. तन भी तेरा असे म्हटले ना. एखाद्या कर्मेंद्रियाची आकर्ष आकर्षण असेल तर बापाचे बनू देणार नाही. एकरस स्थितीमध्ये स्थित होऊ देणार नाही. नंबर वन मध्ये जाऊ देणार नाही. एखादं फुटलेलं भांडही आपल्याकडे आकर्षित करेल. इच्छा नसतानाही बुद्धी नेहमी नेहमी भटकत राहीन. अशी जर एखाद्या कर्मेंद्रियाचे आकर्षण राहिले तर श्रेष्ठ पद घेण्यापासून दूर राहाल. या जुन्या देहाला बापदादाची अमानत समजा.
सेवेसाठी कार्यात लावायचे आहे. पाहुणे बनून या देहात राहत आहात. थोड्या वेळासाठी बापदादांनी कार्यासाठी हा देह दिला आहे. पाहुण्याला आपले स्वतःचे मूळ घर आठवत राहते. तुमचे हे शरीररूपी घर पण फरिश्ता स्वरूप आहे, मग देवता स्वरूप आहे, त्याची आठवण करा. या जुन्या शरीरात असे राहा जसे की बापदादा जुन्या शरीराचा आधार घेतात. कर्म करण्यासाठी आधार घेतला आणि पुन्हा फरिश्ते स्वरूपमध्ये स्थित झाले. आपल्या निराकारी स्वरूपात स्थित होऊन जा. न्यारेपणच्या वरच्या श्रेष्ठ स्थितीवरून खाली साकार कर्मेंद्रियांद्वारा कर्म करण्यासाठी या, याला म्हणतात पाहुणा, म्हणजे महान. बापदादा म्हणतात ही हसण्यासारखी गोष्ट आहे की वर्तमान काळात कोणीच स्वतःला कमी समजत नाही. जसे सर्व शक्तीचे अलंकार आहेत तसे रावणाच्या भुजाही काही कमी नाही. अष्टभुजाधारी, सोळा भुजाधारी शक्ती दाखवतात, पण रावणाचे डोके जास्त दाखवतात. कारण मायाची शक्ती पहिले डोक्याला हलवते, म्हणजे दिमाग हलवते. माया येताच एका सेकंदात किती रूप होतात, का, काय, असे तसे जसे, खूप प्रश्न येतात. एक कापतात तर दुसऱ्याचा जन्म होतो. एकाच वेळी दहा गोष्टी बुद्धीमध्ये येतात, म्हणजे एकाच गोष्टीला दहा डोके लागले.
शक्ती म्हणजे सहयोगी, सर्व परिस्थितीमध्ये सहयोगी. रावणाच्या दहा डोक्यावाल्या आत्मा सहयोगी बनणार नाही, उलट प्रत्येक गोष्टीत विरोध करतील. आणि शक्ती स्वरूप प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक कार्यात सहयोगी बनून दुसऱ्यांनाही सहयोगी बनवतील. मग यासाठी त्यांना सहन करावं लागलं तरी चालेल, त्याग करावा लागला तरी चालेल. ब्रह्मा बाबा नेहमी म्हणायचे, हा बापाचा रथ आहे. मग तुमचा रथ कोणाचा आहे? ब्रह्मा बाबांचा प्रवेशचा पार्ट वेगळा आहे, पण सगळ्यांनीच हा देह तुझा आहे असे म्हटले आहे. तुम्ही सगळ्यांनी वचन दिलं आहे, जसे चालवाल, जिथे बसवाल, जे म्हणाल ते करू. जुन्या दुनियातील देहाचे भान सोडता तेव्हाच तुम्ही डबल लाईट बनता. बापदादा म्हणतात, मरण्यातही मजा आहे, पण पूर्ण मरा ना. घेण्यासाठी म्हणतात पूर्ण घेऊ, आणि सोडताना मातीचे भांडेही सोडत नाही. कठीण नाही आहे, पण कठीण बनवता. रावणाचे डोके लागले की कठीण होते. भुजाधारी शक्ती बनतात तेव्हा सहज होते. एक पाऊल मदत देणे आणि पदम पावलाची मदत मिळते, पण पहिले एक पाऊल द्यायचे आहे. बापदादा म्हणतात, नेहमी स्वतःला समर्थ आत्मा समजता का? समर्थ आत्मा म्हणजे नेहमी मायाला चॅलेंज करणारे, विजय प्राप्त करणारे, नेहमी समर्थ बापाच्या सोबत राहणारे. जसे बाबा सर्वशक्तिवान आहेत तसा मी पण मास्टर सर्वशक्तिमान आहे. सर्व शक्ती या शस्त्र आहेत, अलंकार आहेत. जे नेहमी समर्थ आहे परिस्थितीमध्ये डगमग होणार नाही.
परिस्थितीपेक्षा स्वस्थिती श्रेष्ठ आहे. स्वस्थितीने कशाही परिस्थितीला तुम्ही पार करू शकता. बापदादा म्हणतात, रुहानी युथ म्हणजे नेहमी रुहाबमध्ये राहणारे, नेहमी नम्रचित. कारण जितके नम्रचित असाल तितके निर्माण राहाल. जिथे निर्माण असेल तिथे रोब राहणार नाही, जोश राहणार नाही, रुहानियत असेल. जसे बाबा नम्रचित आहेत, फॉलो फादर. अचानक कोणाला धन मिळते तर खूप आनंद होतो, नशा चढतो. तुम्हाला तर असं धन मिळालं आहे की कोणी लुटू शकत नाही. एकवीस पिढ्या नेहमी धनवान राहाल. सर्व खजान्याची चाबी आहे बाबा. बाबा म्हटलं आणि खजाना मिळाला. बापदादा म्हणतात, नेहमी स्मृती ठेवा की मी प्रत्येक पावलात पुण्य करणारी पुण्य आत्मा आहे. महान संकल्प, महान बोल, महान कर्म करणारी महान आत्मा आहे. कोणाचे बनले आणि काय बनले याचीच स्मृती नेहमी ठेवा. स्वमानच्या आसनवर बसणारे सहज मायाजीत होऊन जातात. बंधनमुक्तची निशाणी आहे नेहमी योगयुक्त. नेहमी आवडती वस्तू नाहीतर चांगल्या वस्तूची आठवण येते. जेव्हा बुद्धीमध्ये स्पष्ट होते की बापाशिवाय आणखी काहीच श्रेष्ठ नाही, तर तुम्ही सहज योगी बनून जाता. माझे माझे सगळे समाप्त. याला म्हणतात सर्व संबंध एकाशीच. समीप आत्म्याची निशाणी आहे समान. जो ज्याच्या जवळ असतो त्याच्या संगतीचा रंग लागतोच. जे बाबांचे गुण ते मुलांचे गुण, जे बाबांचे कर्तव्य ते मुलांचे कर्तव्य.
जसा बाबा नेहमीसाठी विश्वकल्याणकारी आहे, तसेच मुलंही विश्वकल्याणकारी. चेक करा, जे पण कर्म करता, जे पण बोलता ते बाप समान आहे का? जसा बाबा नेहमी संपन्न आहे, सर्व शक्तिमान आहे, असे मुलंही मास्टर बनून जातील. कोणत्याच गुणाची अथवा शक्तीची कमी राहणार नाही. संपन्न असाल तर अचल राहाल, डगमग होणार नाही. ओम शांती.